आले तुझ्याकडे इतके पेढे कसे का आले? काय? तुझ्याकडे इतके पेढे कसे आले? नाही, मला वाटलं धन्याचे पीठ आहे मी पीठ
चक्कीमधून पीठ आणलं काय ग तुम्ही केलं?
काय?
चक्कीवरून पीठ आणलं काय ग तुम्ही केलं? धन्य मला वाटलं धन्याचं पावडर हाय मी कंडाला असलं असं.
अगं नको ना मी.
बोल चल आता.
काय बोलू?
गोष्ट बोलणार होतीस ना, बोल.
आले ते.
कोणतरी कुठलं तरी आणि दिसतं ना वन? वन आता तू बोल. हा थांब, काय ग?
एक राजा असतो, एक राजा असतो आणि एक राजी असतो, राणी असतो. राणीकडे फक्त 5 रुपये आणि राजाकडे फक्त 10 लाख, सॉरी,
हा.
राणीकडे 10,000 रुपये आणि राजाकडे फक्त 5 रुपये. याच्यामध्ये आता इतका फरक आहे. हे बघा, आता राणीला हसायला पाहिजे, राणीला हसायला पाहिजे का पैसे द्यायला पाहिजे? आणि मग ती काय पण घ्यायची, ड्रेस घ्यायची, अख्खं काय काय घ्यायची. आणि मग तिच्याकडे पैसेच नाही उरले. आणि राजा कष्ट करून त्याला पैसे मिळाले आणि मग तो खूप मोठा आदमी झाला, तो डॉक्टर झाला आणि मग त्याच्याकडे पैसे खूप आले. आणि मग त्यांनी राणीला थोडे पैसे दिले आणि मग राणी रडायला लागली. ती बोलली राजाला की मला माफ कर, मला माफ कर,
Thank you.
मला माफ कर, मी असं कधीच नाही करणार.
Like done, thank you.
तुला माझ्याकडे जास्त पैसे असले तर तुला देईन.
आता दुसरी
दुसरी नाही.
बोल ना. त्यांनी ऐकलंच नाही, दुसरी बोल. ते बोलले, आधी बोलले होते ती बोल.
किती जण आहेत?
7.
कसे आहात तुम्ही? छान. कुठून आहेत दादा बोला. म्हणून काय नाव आहे ते बोल.
आ?
ते नाव काय आहे मला वाचून दाखव.
कुठे?
हे हे ते
कुठे? कुठे?
हे दिसतं ना लाईक डनच्या तिथलं.
टी कोड लाईक डन.
हे बघ, ते बनतात. छान गोष्ट होती.
कुठे आवाज आला?
ते काय लिहिलंय तिथे?
कुठे?
हे वाच ना तू. हो, छान गोष्ट होती.
कुठे? कुठे? तू आता
अगं कुठे लिहिलंय?
हे काय इथे कमेंटमध्ये लिहिलेलं.
तू हात, तुझा हात दाखव कुठे? हो, चार गोष्ट होती.
दुसरी बोल आता.
हो.
आता दुसरी नाही माहिती.
ते बघ, त्यांना पण हसायला आलं. तू हसते म्हणून. त्यांना पण हसायला आलंय. काय नाव आहे ते मनू अरे? हा, वाच ना. दोघींना पण वाचायला येत नाही का?
येतं मग.
मग बोलते ना, काय आहे?
काय काय काय?
हे नाव काय आहे?
Touch code.
Touch code. <laughs> Manu, हे मनू, बोल ना दुसरी गोष्ट.
काय? दुसरी नाही होती.
बोलली होती ती बोल. दीदी बोलत होते ना तुला, ती बोल.
नाही.
आता बोल ना, आता सगळे लोक आलेत ना ऐकायला, पण बोल ना.
किती
नाव आहेत ना आपलं.
काय नाही.
मस्करी करतो ना, सिरियसली नका घेऊ. हो हो हो. <laughs> बोल ग म्हणून दुसरी गोष्ट.
दुसरी नाही येत. बनवली नाहीये.
हा, तरी पण बोलून दाखव ना.
आ, एक एक बाई असते आणि तिचे दोन मुली असते आणि एकाला लाड नव्हती करत, एकाला लाड करायची.
एकदा सर.
आणि मग तिला कामाला पाठवलं विहिरीकडे. आणि मग ती ती विहिरीत काम करता करता ती विहिरीत पडली. आणि मग तिला एक ओवन दिसला, त्याच्यामध्ये काहीतरी होतं. मग ते काढलं बाहेर आणि मग तो तिला thank you बोलला. आणि मग पुढे जाता जाता तिला सफरचंदचा झाड दिसला आणि मग तो सफरचंद बोलतो की मला पटकनी काढ का नाहीतर मग मी सडून जाईल. आणि मग त्यांनी काढलं, तिने काढलं आणि मग तिला एक घर दिसलं आणि मग तिथे गेली आणि मग अख्खं काम करायची. मग तिला तिला एका गेटजवळ पाठवलं आणि सोन्याचे पाऊस पडलं. आणि मग ती घरी गेली तेव्हा तिची आई बोलली की तू खूप छान आहे. मग ती दोन पोरगी होती ना, मग एकाला पाठवलं विहिरीकडे, मग ती पण पडली. आणि मग काहीच काम नव्हती करत आणि मग तिला चिखल पडला. झाली.
तिकडे तिकडे.
चुकीची बोलले.
चुकीच बोलली. चांगलं बोलायचं. मग गाणे कोणते येतात? काय? आता बाय बाय करूया आणि शुभरात्री.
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 Good night.
Good night.
फिर मिलेंगे.
फिर मिलेंगे.
कल.
कल. लाले लाले लाले.